नमस्कार, मी गणेश जगताप. आपण पाहतात MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. आज इयत्ता 10वी म्हणजेच एस.एस.सी बोर्डचा निकाल लागलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती आज या निकालानंतर आनंद दिसत आहे. अनेक विद्यार्थ्यांना 100% गुण मिळवून या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलेलं आहे. आज आपण नवी मुंबई या शहरातील कामोठे या शहरात आहोत आणि कामोठ्यातील अंतरा क्लासेसचे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांनी देखील असंच घवघवीत यश संपादन करून आज इथे जल्लोष साजरा करताना आपण पाहायला मिळत आहे. आपण या 10वीच्या विद्यार्थ्यांच्या पालकांच्या आणि त्यांच्या शिक्षकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. नमस्कार, सर्व विद्यार्थ्यांना MAHASANGHARSH NEWSकडून खूप खूप शुभेच्छा. आज तुम्ही हे जे यश संपादन केलेलं आहे, काय सांगाल? काय नाव तुझं?
हर्ष तिवारी.
किती टक्के मार्क्स मिळाले तुला?
91%.
91% मार्क्स मिळाले. तुला अंतरा क्लासेसमध्ये आल्यानंतर कसं वाटलं? या क्लासेसच्या शिक्षकांनी कशी मेहनत घेतली, काय सांगशील?
सर ने बहुत मेहनत की. हम सभी को एक अच्छी
तालीम दी.
हाँ, तालीम दी और उन्होंने हमारे लिए बहुत मेहनत किया. उन्होंने अपना दिन रात एक करके हमारे लिए मेहनत की और उन्होंने साल भर बिना एक भी छुट्टी लिए. हाँ.
क्या नाम है तुम्हारा?
आदिनाथ खरे.
आदिनाथ खरे. किती टक्के मार्क्स मिळाले?
83%.
83% मिळाले. काय वाटतंय, आज आनंद दिसतोय तुझ्या चेहऱ्यावर?
लय जास्त.
हा, कशामुळे?
मॅम आणि सरांची मेहनत आणि घरातनं मोटिवेशन, सरांचं एवढं मोटिवेशन, मॅमचं मोटिवेशन लय जास्त, म्हणजे छान आहे.
आपल्यासोबत विद्यार्थिनी आहेत. काय नाव तुझं?
अनुष्का.
अनुष्का. किती टक्के मार्क्स मिळाले अनुष्का?
90. 90.
90% मिळाले. कसं वाटतंय, आज आनंद झालेला आहे तुला?
हो, खूप मस्त वाटतंय.
पेढे वगैरे वाटले का?
हो.
मग सरांना कसं अभिनंदन सरांचं करशील तू आज या दिवशी?
चांगलंच आहे. सरांनी खूप मेहनत घेतली वर्षभर आमच्यासाठी, त्यामुळेच आम्ही हे सगळं करू शकलो.
काय नाव तुझं?
सिद्धी पोळ.
कसं वाटतंय, आज तुला यश मिळालं? किती टक्के मार्क्स मिळाले?
मला 85% भेटलेत आणि हे सगळं यश मी माझ्या आईवडिलांना आणि सरांना आणि मॅडमला देईल. ते आमच्यासाठी दिवस रात्र झटले.
कसं वाटतंय आजचा क्षण तुला? पुढे आता हा 10वीचा क्षण म्हणजे तुमच्या विद्यार्थ्यांसाठी हा जीवनाचा एक वेगळा टप्पा असतो आणि आता इथून पुढे तुमचं हे लाईफ ठरणार आहे. याच्यासाठी शिक्षक, पालक तुमच्या या अभ्यासक्रमासाठी मेहनत घेत असतात. काय सांगशील?
मला असं वाटत नाही की पुढच्या वेळेस आम्हाला मॅम आणि सरांसारखे पुढे शिक्षक भेटतील अशी खूपच अपेक्षा आहे आणि आम्हाला असं वाटतं की सरांनी 11वी 12वी पुढे आम्हाला जॉईन करावी.
कामोठ्यामधील अंतरा क्लासेस जे नाव आहे ते अतिशय फेमस नाव आहे. या क्लासेसचे संस्थापक आहेत आपल्यासोबत. सर नमस्कार, काय नाव आपलं?
शशिकांत शिंदे. खरं तर
आज विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे, तुमच्याही चेहऱ्यावर आनंद आहे.
सर, खरं तर वर्षभर खूप मेहनत घेतली या विद्यार्थ्यांनी माझ्या आणि त्याचं फळ म्हणायला हरकत नाही आणि तोच हा सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद दिसतोय. पालकांनी केलेला सपोर्ट, विद्यार्थ्यांनी घेतलेली मेहनत आणि याचं सगळ्यात मोठं श्रेय पालकांना आणि विद्यार्थ्यांना जातो आणि त्यामुळे हा एकदम छान रिझल्ट लागलेला आहे. सर, वर्षभर विद्यार्थ्यांनी न चुकता मेहनत घेतली. प्रत्येक पेपर्स, प्रॅक्टिस पेपर्स म्हणा किंवा सराव पेपर्स असेल ते अभ्यास करून परिपूर्ण दिले आणि चांगले मार्क्स मिळवले. खूप आनंद होतोय सर आज या अनुषंगाने. आणि सर, आपल्या सर्वांचं सहकार्य असल्यामुळेच आपला अंतरा ट्युटोरियल्स कामोठ्यामध्ये एक भरारी घेतोय आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर. आणि सर, तिकडे नीता मॅडम आहे, तेवढंच मोलाचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना नेहमी बोलतात, करतात त्या.
कामोठे तसेच महाराष्ट्राचा पारा नव्हे तर भारताचा पारा जो आहे तापमानाचा तो वाढलेला आहे आणि इथे अंतरा क्लासेसमध्ये मात्र एक प्रकारे जल्लोषामुळे इथला तापमान वाढलेला आहे. मॅडम नमस्ते, काय नाव आपलं?
नीता शिंदे.
कसं वाटतंय आज तुमच्या विद्यार्थ्यांना मोठं यश संपादन केलेलं आहे विद्यार्थ्यांनी आणि तुमचाही त्याच्यात सिंहाचा वाटा आहे, काय सांगाल?
स्वप्न होते सगळं, जसं हवं होतं तसं त्याच्यापेक्षा खूप सुंदर निकाल लागला. मुलं माझी खूप हुशार आणि त्यांनी खूप मेहनत घेतली. आम्ही वर्षभर जे काही त्यांना मार्गदर्शन केलं त्यांनी त्या त्या गोष्टी त्या त्या वेळेला फॉलो केल्या. मेहनती मुलं आणि त्याच्याचबरोबर त्यांचे पालकांनी देखील आम्हाला इतका सपोर्ट केला. प्रत्येक वेळेला आम्ही ज्या ज्या काही गोष्टी ॲक्टिव्हिटी क्लासेसमध्ये ठेवत होतो पालकांनी त्याला भरभरून सपोर्ट केला आणि त्याच्यामुळे हा सुंदर असा रिझल्ट आम्हाला मिळालेला आहे.
विद्यार्थ्यांच्या रिझल्ट मागे पालकांचाही तेवढा सिंहाचा वाटा असतो जसा शिक्षकांचा असतो. पालक आहेत आपल्यासोबत, काय सांगाल? आज तुमच्या हातात पुष्पगुच्छ दिसत आहेत, म्हणजे आपके बच्चे का गौरव किया है क्लासेस में, अच्छे परसेंटेज लाए, क्या बताएंगे?
सर, मैं बहुत खुश हूँ कि मेरे बच्चे अच्छे परसेंटेज लाए हैं और इससे ज़्यादा मुझे और कुछ नहीं चाहिए। बस इतना ही चाहूँगी कि मेरे बच्चे इससे भी ज़्यादा और मेहनत करें। मेरे बच्चे नहीं, बाकी सारे बच्चे मेहनत करें।
काय सांगाल? पालक आहेत आपल्यासोबत, त्यांच्याही चेहऱ्यावरती आनंद दिसत आहे.
मुलांनी पण खूप मेहनत केली आणि सरांनी पण खूप सपोर्ट केला. सरांनी खूप वर्षभर मेहनत घेतली, त्यामुळे आजचा हा दिवस खूप आनंदाचा आहे.
इथे सरांनी विद्यार्थी पालक यांचा सत्कार केलेला आहे, तसेच विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी शिक्षकांचं ऋण म्हणून त्यांचाही सत्कार आणि अभिनंदन केलेलं पाहायला मिळालं. आणि विद्यार्थ्यांच्या जर प्रतिक्रिया पाहिलं तर अतिशय खूप सुंदर अशा प्रतिक्रिया होत्या. इथं सरांनी विद्यार्थ्यांचा हा जल्लोष एक साजरा करण्यासाठी थोडंसं बँड वगैरे वाद्य देखील इथे आयोजित केलेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांना आणि क्लासेसच्या सर्व शिक्षकांना MAHASANGHARSH NEWSकडून खूप खूप शुभेच्छा. सोबत आणखी काही विद्यार्थी आहेत. काय नाव तुझं?
तन्वीर.
तन्वीर, कितना परसेंटेज मिला?
91.40%.
कैसा लग रहा है आज इतना अच्छा परसेंटेज मिला है?
फीलिंग तो बहुत अच्छी है, क्योंकि ये मेहनत हमारे द्वारा और हमारे टीचरों के द्वारा की गई है. इसलिए आज हम लोग सब इस मंजिल तक आए हैं कि हम लोग इतने अच्छे मार्क्स से पास हो रहे हैं और हमारे पेरेंट्स के भी इसमें एक वर्क है, जिसकी वजह से हम लोग उनके कंट्रीब्यूशन की वजह से आज यहाँ तक आ पाए हैं.
क्या नाम है तुम्हारा?
आकांक्षा दुबे.
कितना परसेंट मिला आकांक्षा? आगे आ जाओ.
87.60%.
कैसा लग रहा है आज?
बहुत खुश, ऐसा लग रहा है कि एक साल की मेहनत आज रंग ला गई है. इतने दिनों से जो हम कड़ी मेहनत कर रहे थे दिन रात करके, आज हमें उसका फल मिल ही गया. ये सब सब सर और मैम के और हमारे पेरेंट्स की वजह से हुआ है.
आज के दिन का इतने सालों से इंतजार था, आज के बाद अगला पड़ाव है आपका लाइफ का, कैसा लग रहा है?
उसके लिए उत्सुकता बहुत बढ़ रही है, पता नहीं आगे क्या होगा, पर अब तक जो भी हुआ ना बहुत अच्छा हुआ है.
खूप छान असं या क्लासेसच्या शिक्षकांनी या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेल्या प्रतिक्रियेतून दिसतंय आपणाला. काय नाव?
शुभलक्ष्मी सिंह.
शुभलक्ष्मी सिंह. कितना परसेंटेज मिला?
87%.
कैसा लग रहा है आज?
बहुत अच्छा लग रहा है और thank you ma'am और सर को, क्योंकि उन्हीं के वजह से इतने अच्छे मार्क्स मैंने आज पाया है और बहुत ज़्यादा खुश भी हूँ. थोड़े बहुत कम भी, लेकिन कोई बात नहीं, मेहनत के मार्क्स से और thank you ma'am और सर को.
मैंने ऐसा भी सुना है कि आपके ये कोचिंग क्लासेस में आपको अलग अलग एक्टिविटीज़ भी दी जाती है, अलग अलग प्रोग्राम फंक्शंस भी किए जाते हैं, यानी ऑलराउंडर स्टूडेंट बनाया जाता है आपके क्लासेस में. क्या बताएंगे?
एक्चुअली ये जो हम क्लास नहीं, ये हमारी फैमिली के जैसे, जस्ट लाइक हमारे पेरेंट्स के जैसे हमारा केयर करते हैं, छोटे छोटे फंक्शंस रखते हैं ताकि हम पढ़ाई से, मतलब कि पढ़ाई भी हो साथ ही साथ और साथ ही साथ बाकी चीज़ों में भी हमारा मन लगा रहे और हम इस क्लासेस में अच्छे से रह सकें.
आपल्यासोबत आणखी काही पॅरेंट्स आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊयात की कशा पद्धतीने आज वाटतंय त्यांना. क्या नाम है आपका सर?
मेरा नाम विजय सागर तिवारी है.
कैसा लग रहा है आज?
बहुत अच्छा लग रहा है सर. एक्चुअली अंतरा क्लासेस में अपने बच्चों को डालकर मुझे बहुत अच्छा लगा. अंतरा क्लासेस में शिंदे सर और नीता मैडम ने जिस तरह से बच्चों को पढ़ाया, बहुत अनुशासन के साथ बच्चों को रखा, उस अनुशासन से हमारे बच्चे को जो 91% आया, उसके लिए मैं अंतरा क्लासेज और शिंदे सर मैडम को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ.
कितना परसेंट मिला आपके स्टूडेंट को?
91%.
क्या नाम है स्टूडेंट का?
हर्ष तिवारी.
हर्ष तिवारी. मॅडम नमस्ते, पालक आहात, काय सांगाल आज?
नमस्कार.
मला खूप आनंद होतो आहे. मी अथर्वला अंतरा ट्युटोरियल्समध्ये घातलं आहे, कारण की इथे फक्त शिक्षणच मिळत नाही, तर शिक्षणाबरोबर प्लस पॉईंट असा आहे की त्यांना एक संस्कार जे गरजेचे आहेत आजच्या तारखेमध्ये, की मुलांना संस्कार पाहिजे, मोबाईलपासून कसं लांब राहता येईल, त्यासाठी काय करता येईल, ते सगळे संस्कार नीता मॅडम आणि सरांनी अगदी पुरेपूर त्यांना असं रुजवलं आहे की काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. म्हणजे पर्सेंटेज मायने करत नाहीत की आपल्याला जर पुढे जायचं आहे, की आपलं अंतरा ट्युटोरियल्सचं जे ब्रीदवाक्य आहे उत्तुंग झेप यशाकडे, तर त्याचा जो पहिला स्टेप आहे तो अंतरा ट्युटोरियलमध्ये झालेला आहे असं मला वाटतं.
तुमच्या विद्यार्थ्यांना किती टक्के मार्क्स मिळाले?
माझ्या मुलाला 75% मिळालेत, पण मी खूप खुश आहे त्याच्यामध्ये. मला असं कमी वाटत नाही आहे की त्याला कमी मिळालेत, कारण की त्याची ती फर्स्ट स्टेप आहे. ठीक आहे, त्याला पुढे अजूनही मिळतील हेही मी अपेक्षित करते आणि त्यानेही ते प्रयत्न केलेत, प्लस सरांची त्याच्यात खूप मेहनत आहे.
मी तुमचा सत्कार म्हणजे तुमच्या विद्यार्थ्याचा सत्कार होतानाही मी ऐकलं, तुम्ही सांगितलं की आम्ही शिक्षकांवरती आमचा विद्यार्थी सोपवून देत होतो आणि निश्चिंत राहत होतात. काय सांगाल?
निश्चिंत राहणं आम्हाला म्हणजे सरांनी एवढं त्यांना मुलांना आपलंसं करून घेतलं की त्यांना आमच्यापेक्षा सरांची जास्त आठवण येते. हे प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये जेव्हा विचार करतात, मुलंही विचार करतात की सरांना विचारलं पाहिजे, सरांशी विचारून केलं पाहिजे, की त्यांनी जे संस्कार दिले, त्यांना जे प्रेम दिले, आपुलकी दिली, माया दिली, त्याच्यातून हे सगळं घडतंय. आणि खरोखर त्यांची खूप मेहनत आहे. म्हणजे फक्त क्लासेस नावाला नाही आहे, तर त्यांनी त्या आपली मुलं म्हणून त्यांना शिकवलं आहे. आणि मी सांगेल आपल्या जे कामोठ्यामध्ये जर कोणी राहत असतील तर त्यांनी आपली मुलांना जर चांगलं एज्युकेशन बरोबर चांगले संस्कार जर द्यायचे आहेत तर त्यांनी नक्की अंतरा ट्युटोरियलला येऊन भेट द्यावी.
विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास जर पाहायचं झालं तर आजकाल क्लासेसवरती बरेच पालक डिपेंड असतात. क्लासेस चांगले मिळणंही तेवढंच पालकांचं आग्रह असतो किंवा त्यांची इच्छा असते.
चांगला शिक्षक मिळणं ही खूप मोठी भाग्याची गोष्ट. म्हणजे पूर्वी आपण म्हणायचो की आमच्या वेळेस असे शिक्षक होते की जे ज्यांना बघून मुलं तसं होण्याचा प्रयत्न करायचे, ते शिक्षक तुम्हाला अंतरा ट्युटोरियलमध्ये नक्कीच मिळते, नीता मॅडम आणि शिंदे सर.
इकडे जर पाहिलं आपण तर हे जे विद्यार्थी आहेत तर हे विद्यार्थी म्हणजे आज जर पाहिलं तर अतिशय खुश आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद दिसत आहे आपणाला. आणि विद्यार्थ्यांना युनिफॉर्म देखील आहे या क्लासेसच्या माध्यमातून आणि डिसिप्लिनही तेवढंच आहे या क्लासेसमध्ये. या काय नाव तुझं?
स्नेहल भुवड.
किती टक्के मार्क्स मिळाले?
91%.
कसं वाटतंय आज?
खूप भारी वाटतंय, असं मन वरती घेत जाते असं हळूहळू.
मग आज तू भावनिक झालेली दिसतेस, म्हणजे आनंद अश्रू दिसतायत तुझ्या चेहऱ्यावरती.
आनंद अश्रू आहेत पण
बोलता येत नाही काही. किती मार्क्स होते नववीमध्ये तुला?
नाही, 85%.
85%. आता दहावीमध्ये तुला 91% मिळालेले आहेत. कसा तू अभ्यास करत होती?
अभ्यास तर माझं असं असं स्टार्टिंगला असं वाटलं होतं की नाही आणि ते हां, सरांनी करून आलं, त्यांची मेहनत आणि माझी मेहनत.
वाटत नव्हतं एवढ्यापर्यंत जाशील.
खूप छान अशा प्रतिक्रिया आहेत, खूप छान भावना आहेत. तुला खूप खूप शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी. तिच्या चेहऱ्यावरती जर आपण पाहिलं तर आनंद अश्रू दिसत आहेत, कारण जेव्हा विद्यार्थी मेहनत घेत असतात तेव्हा हे अश्रू दिसत असतात. How is the जोश? काय नाव तुझं?
मृण्मयी कडव.
किती मार्क्स मिळाले आता?
81.80.
नववीला किती होते?
नववीला 75 होते.
75 वरून तू आता किती मार्क्स मिळवले?
81.80.
81.80 म्हणजे छान मार्क्स मिळाले.
हो.
प्रोग्रेस आहे. आनंद दिसतोय चेहऱ्यावर तुझ्या.
खूप आनंद आहे.
पालकही आहेत तुझे. काय नाव आपलं मॅडम?
माझं रेखा सुनील कडव. हां, आणि मृण्मयीचं नववीला नव्हतं एवढं प्रोग्रेस, पण आता ह्या क्लासमधून आल्यापासून जरा म्हणजे यांच्यावरच आम्ही सगळं सोडलं, पण छान आहे, खूप खूप रिझल्ट चांगलाच भेटला आम्हाला असं सरांना आणि मॅमबद्दल. असं माझी मुलगी खूप म्हणजे इथे आल्यापासून व्यवस्थित आहे झाली असं. सरांचं आणि मॅडमचं खूप आभार, धन्यवाद. असं त्यांनी खूप वर्षभर मेहनत खूप घेतली असं. आणि बऱ्याच जणांना मी पण सांगितलं आहे की अंतरा क्लास खूप हे आहे म्हणून चांगलं आहे असं. असं.
अतिशय चांगल्या अशा प्रतिक्रिया पालकांच्या पाहायला मिळतात आणि विद्यार्थ्यांच्याही पाहायला मिळतात.